छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे वर्ग १ ते ३ व ४ संवर्गातील एकूण २४ अधिकारी कर्मचारी नियत वयोमानाने आज सेवानिवृत्त झाले आहेत. मनपा मुख्यालय येथे माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या हस्ते सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी यांना सेरेमोनियल कॅप, शॉल, पुष्पगुच्छ, सेवा प्रमाणपत्र व सामान्य भविष्य निर्वाह निधीचा धनादेश देण्यात आला. माननीय आयुक्त महोदयांनी या सर्व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना पुढील आनंदी, स्वस्थ, निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यात अनुक्रमे वर्ग १ ते ३ अंतर्गत उपअभियंता सुहास जोशी, वरिष्ठ दिलीप क्रांतीलाल थोरात, अखिल अहमद, सहशिक्षिका साजेदा बेगम, सय्यदा शाहिदा परवीन, सय्यदा मोहिमा बेगम, वाहनचालक अब्दुल हमीद यांच्यासह वर्ग ४ अंतर्गत १७ कर्मचारी यात १० सफाई मजूर यांनी स्वच्छ निवृत्ती घेतली. यात संजय बोर्डे, आशाबाई भुजंगे, सरस्वतीबाई उमप, सतीश पाईकडे, गिरधारी खरात, कचरू थोरात, बाळू लांडगे, शोभाबाई थोरात, सुनंदा उमप, विमलबाई चाऊरिया यांचा समावेश आहे. तसेच पुरुष मजूर १ मेहबूब खान, पाणीपुरवठा मजूर २ अनंत गवई, शेख युसफ, पशुधन मजूर सत्यमाबाई खरात, हाजिमाबी शेख फजल व सफाई मजूर १ राजेंद्र गायकवाड नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले आहेत. या कार्यक्रमास सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचे कुटुंबीय यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वासू यांनी.